नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत सखी सावित्री समिती याचे अहवाल लेखन, इतिवृत्त लेखन किंवा प्रोसिडिंग लेखन कशा पद्धतीने करावे आणि या सखी सावित्री समितीच्या माहे डिसेंबर या महिन्यात कोणते विषय सभेमध्ये घ्यावे या संदर्भात आपण सविस्तर या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. त्याआधी मित्रांनो, आपण जर या चॅनलला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, असेच माहितीवरील व्हिडिओ आपणास या चॅनलला पाहावयास मिळतील. या ठिकाणी सखी सावित्री समितीचं अहवाल लेखन, प्रोसिडिंग लेखन या पद्धतीने केलेलं आहे. सभा क्रमांक 7 आहे माझी, म्हणून मी या ठिकाणी 7 टाकून घेतलेला आहे. माहे डिसेंबर आणि दिनांक 4 डिसेंबर 2024 मी ही सभा घेतलेली आहे, म्हणून या ठिकाणी मी ती तारीख या ठिकाणी टाकून घेतलेली आहे. शाळा, केंद्र, तालुका आणि जिल्हा आपणास टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर थोडक्यात आपल्याला प्रस्तावना या पद्धतीने करून घ्यायची आहे. बुधवार दिनांक 4 डिसेंबर 2024 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या ठिकाणी शाळेचं नाव टाकून घ्यायचं आहे. अध्यक्षा सौ या ठिकाणी जे अध्यक्ष आहेत त्यांचं नाव टाकून घ्यायचं आहे. यांच्या अध्यक्षतेखाली सखी सावित्री समितीची सभा घेण्यात आली. सदर सभेसाठी श्री टिंबटिंब शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. या पद्धतीने आपणास प्रस्तावना करून घ्यायची आहे. सभेचा पहिला विषय सर्वप्रथम मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. तपशील मागील सभेचे इतिवृत्त वाचन करून कायम करण्यात आले. दुसरा विषय या ठिकाणी मी घेतलेला आहे मित्रांनो, मुला मुलींना कौशल्य विकसनासाठी विविध उपक्रम राबविणे महत्वाचा असा विषय आहे. तपशील या पद्धतीने लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे. आजच्या या सभेत मुला मुलींना कौशल्य विकासासाठी सभेच्या अध्यक्षा सौ टिंबटिंब यांनी PPT द्वारे या सभेत विविध मुद्द्यांद्वारे विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास कसा करता येईल याबाबत काही मुद्दे या सभेमध्ये ठेवले. मुला मुलींनी कौशल्य विकसनासाठी विविध उपक्रम राबविणे महत्त्वाचे आहे, कारण यामुळे त्यांना जीवनातील विविध अडचणींना तोंड देण्यासाठी, रोजगाराच्या संधी प्राप्त करण्यासाठी आणि व्यक्तिमत्व विकासासाठी मदत होऊ शकते. यामध्ये खाली काही उपक्रमांबाबत चर्चा करण्यात आली, जे की मुला मुलींना कौशल्य विकसनासाठी राबवू शकतो. सृजनशीलता आणि कला म्हणजे क्रिएटिव्हिटी अँड आर्ट्स. मुलांना आपल्या सृजनशीलतेला वाव देण्यासाठी चित्रकला, शिल्पकला, हस्तशिल्प इत्यादी कार्यशाळा आयोजित करणे. टीमवर्क आणि लीडरशिप, मुलांना समूह कार्य, नेतृत्व, टीममध्ये काम करण्याचे महत्त्व शिकवले जाऊ शकते.
आर्थिक साक्षरता, मुलांना पैशांच्या व्यवस्थापनाचे महत्त्व शिकवण्याचे कार्यशाळा करा, ज्यात बचत गट आहे, गुंतवणुका आहेत, बजेटिंग आहे आणि खर्चाचे नियोजन शिकवले जाऊ शकते. कौशल्य विकास कार्यक्रम मुला मुलींना त्यांच्या भविष्यातील यशासाठी मजबूत पाया तयार करण्यास मदत करू शकतात. या उपक्रमाद्वारे त्यांना केवळ जीवनातील विविध कौशल्य शिकवता येतील, तर त्यांचे व्यक्तिमत्व देखील विकसित होईल, असे या सभेतून ठरवण्यात आले व तसा ठराव हा या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. सूचक अनुमोदक टाकून घ्यायचा आहे. पुढचा विषय मी या ठिकाणी घेतलेला आहे, विषय क्रमांक 3, मुलींच्या स्वरक्षणासाठी स्वतंत्र प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करणे. फार महत्त्वाचा असा विषय आहे. मुलींच्या स्वरक्षणासाठी स्वतंत्र प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करणे हे अत्यंत महत्त्वाचे आहे. यामुळे मुलींना आत्मरक्षणाची क्षमता प्राप्त होते. त्यांना विविध संकटामध्ये स्वतःचे संरक्षण करण्यासाठी आवश्यक तंत्रज्ञान आणि मानसिक तयारी मिळते. खाली आजच्या या सभेतून काही महत्त्वपूर्ण मुद्द्यांचा विचार या सभेतून ठेवण्यात आला. यामध्ये प्रशिक्षण कार्यक्रमाची रूपरेषा आयोजन करणे, ज्यामुळे मुलींच्या स्वरक्षणासाठी आयोजित केली जाऊ शकतात. स्वरक्षण तंत्र, सेल्फ डिफेन्स टेक्निक्स, यामध्ये मुलींसाठी कराटे किंवा जुडो प्रमाणित प्रशिक्षकाच्या मार्गदर्शनाखाली शिकवले जाऊ शकते. यामुळे मुलींना शारीरिक सशक्तता प्राप्त होईल आणि तिला स्वतःला संकटाच्या वेळी प्रतिकार करण्याचे ज्ञान मिळेल. या महिन्यात या उपक्रमाचे आयोजन करण्याबाबत ठरवण्यात आले. मुलींना अशा स्थितीमध्ये काय करावे हे शिकवणे, जसे की किमान शारीरिक तणावावरून भागणे, पडून जाणे आणि आवाज करून मदतीसाठी पाचारण करणे या प्राथमिक गोष्टी तरी शिकवणे महत्त्वाचे आहे, असे यावेळी या सभेत ठरवण्यात आले व तसा ठराव हा मंजूर करण्यात आलेला आहे. पुढील विषय मी घेतलेला आहे, विषय क्रमांक 4, मुलींना शाळेविषयी आपुलकी निर्माण करणारे उपक्रम घेणे. मुलींना शाळेविषयी आपुलकी निर्माण करणारे उपक्रम घेतल्याने त्यांच्या शाळेशी असलेला नातेसंबंध अधिक मजबूत होतो आणि त्यांना शालेय जीवनात उत्साह, आनंद आणि समर्पण वाटते. अशा उपक्रमांचा उद्देश मुलींमध्ये शाळेप्रती सकारात्मक भावना निर्माण करणे आणि त्यांना शालेय वातावरण सुरक्षित, सृजनशील आणि आनंदी अनुभव मिळवून देणे आहे, असे या सभेतून सांगण्यात आले. डायनामिक स्कूल गार्डन, यामध्ये शाळेच्या अंगणात छोट्या बागा तयार करा.
ज्यात मुली सक्रियपणे सहभाग होऊन वेगवेगळ्या फुलांची, झाडांची आणि वनस्पतींची देखरेख करतील. हे त्यांना शाळेबद्दल प्रेम निर्माण करण्यास मदत करते. सणांचा समावेश. यामध्ये शाळेतील प्रमुख सण, उदाहरणार्थ गणेश चतुर्थी, दिवाळी, होळी, दुर्गापूजा, तसेच शाळेचे वार्षिक उत्सव यामध्ये मुलींना सक्रियपणे सहभागी होण्यासाठी प्रोत्साहित करा. हे त्यांना शाळेबद्दल अधिक नाते निर्माण करण्याचे मदत करते. अशा प्रकारे उपक्रम पुढे घेण्यात यावे याबाबत ठरवण्यात आले. पुढील विषय मी घेतलेला आहे विषय क्रमांक 5, दुर्बल व वंचित घटकातील मुला मुलींच्या शिक्षणासाठी मदत करणे. आमच्या शाळेच्या मुख्याध्यापक यांनी सांगितले की दुर्बल व वंचित मुला मुलींच्या शिक्षणासाठी मदत केल्यास त्यांचे जीवनमान सुधारता येईल आणि त्यांना एका चांगल्या भविष्याची संधी मिळू शकते. ही मदत केवळ शालेय शुल्क, साहित्य आणि आरोग्य पुरवठा करण्यापुरतीच नाही, तर त्यांच्या मानसिक, भावनिक आणि शारीरिक विकासासाठीही महत्त्वाची आहे. त्यामुळे एकत्र येऊन शाळेतील मुलांचे शिक्षण सुरक्षित आणि आनंददायी बनवता येईल. समाजातील विविध घटकांचा सहभाग घेणे यामध्ये महत्त्वाचा आहे. यामध्ये स्थानिक समुदाय, उद्योजक, स्वयंसेवी संस्था तसेच शिक्षण क्षेत्रातील लोक एकत्र येऊन निधी संकलन किंवा सामूहिक मदतीचे आयोजन करू आणि ज्या मुलांना खूपच गरज आहे शैक्षणिक साहित्य व शिक्षणासाठी लागणारे जे महत्त्वाचे घटक आहे त्यासाठी आपण वापर करू शकतो, असे यावेळी या सभेतून ठरवण्यात आले व तसा ठराव या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. पुढील विषय घेतलेला आहे विषय क्रमांक 6. या ठिकाणी मुला मुलींचे व त्यांच्या पालकांचे समुपदेशन करणे फार महत्त्वाचा असा हा देखील विषय आहे. या सभेत सखी सावित्री समितीच्या अध्यक्षा यांनी सांगितले की मुला मुलींचे आणि त्यांच्या पालकांचे समुपदेशन करणे हे शालेय वातावरणात महत्त्वपूर्ण आहे, कारण यामुळे मुलांचा शालेय अनुभव आणि पालकांची शालेय जीवनावरील समज मजबूत होते. समुपदेशनामुळे मुलांमध्ये सकारात्मक मानसिकता विकसित होते आणि पालकांना मुलांच्या शालेय वर्तनातील किंवा भविष्यातील अडचणीबद्दल अधिक जागरूकता येते. तसेच पालकांशी संवाद साधून मुलांना उत्तम मार्गदर्शन मिळवता येते. पालकांशी संवाद साधण्यासाठी नियमित शालेय बैठकांचे आयोजन करणे, यामध्ये शाळेतील मुलांच्या प्रगतीवर चर्चा करणे, त्यांच्या समस्यांवर प्रकाश टाकणे आणि पालकांना त्यांच्या मुलांच्या शालेय जीवनात कसे सहाय्य करावे याबाबत मार्गदर्शन देणे. शालेय काम, होमवर्क, त्यांच्या शालेय जीवनातील विकास कसा करावा आणि मुलांशी संवाद कसा साधावा याबद्दल मार्गदर्शन करणे. मुलांच्या भावनिक समस्या समजून त्यांच्यावर पालकांनी कसे योग्यरित्या प्रतिसाद द्यावा आणि त्यांच्या भावना समजून घेतल्याने मुलांच्या आत्मविश्वासात वाढ होईल हे शिकवणे. त्यांच्या शालेय प्रगतीसंबंधी पालकांना नियमित अपडेट्स द्यावे. शालेय अहवाल, चाचणी निकाल आणि मुलांची शाळेतील वर्तमान स्थिती या सर्व बाबी समावेश करणे आवश्यक आहे. मुलांचा शालेय अनुभव त्यांच्या मित्रांशी, शिक्षकांशी आणि इतर कार्याशी असलेला संबंध कसा आहे हे पालकांना समजावून देणे, त्यांना मुलांच्या अडचणीबाबत जागृत करणे, मुला-मुलींचे आणि त्यांच्या पालकांचे समुपदेशन शालेय जीवनात सकारात्मक परिवर्तन घडवू शकते. या माध्यमातून मुलांच्या शालेय जीवनाचा अनुभव अधिक सुसंस्कृत, सुरक्षित आणि आनंददायी बनतो असे यावेळी ठरवण्यात आले व तसा ठराव या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यायचे आहे. आपणास जर डिसेंबर महिन्यात अजून एक दोन विषय गरजेचे वाटत असेल ते देखील तुम्ही या ठिकाणी टाकून घ्यायचे आहे. मी शेवटचा विषय या ठिकाणी घेतलेला आहे, ऐन वेळेस उपस्थित होणारे विषय. ऐन वेळेसच्या विषयावर सखोल चर्चा करून श्री टिंबटिंब यांनी सभेस उपस्थित सर्व सदस्यांचे आभार व्यक्त केले. अशा पद्धतीने खेळीमेळीच्या वातावरणात अध्यक्षा यांच्या सहमतीने सभा संपन्न झाली असे घोषित करण्यात आले. या पद्धतीने मित्रांनो, माहे डिसेंबरसाठी मी सखी सावित्री समिती प्रोसिडिंग लेखन कसे करावे, कोणते विषय असावे या संदर्भात हा व्हिडिओ तयार केलेला आहे. आपणास व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या मित्रांना देखील हा व्हिडिओ अवश्य पाठवा. धन्यवाद मित्रांनो.